नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव Plantcare आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण मोसंबी लागवड या संदर्भात चर्चा करणार आहोत. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कॉल आले की सर मोसंबी लागवडी संदर्भात एखादा व्हिडिओ बनवा. मागील वर्षी सुद्धा आपण एक मोसंबी लागवडीवर ते व्हिडिओ बनवलेला आहे, आपण तो सुद्धा बघू शकता. या वर्षी सुद्धा आपण त्यावर थोडीशी चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम मातृवृक्ष खूप महत्वाचा आहे. मोसंबी लागवड हा विषय वेगळा आणि मोसंबीची जी व्हरायटी आहे, मोसंबीची जी जात आहे ती खूप महत्वाची आहे. तुम्ही ज्या मातृवृक्षावरनं ती कलम घेता ते खूप महत्वाचं आहे. ते मातृवृक्ष कसं आहे, त्याचं फळ कसं आहे, त्याची क्वालिटी कशी आहे, त्याच्या फळांची साईज कशी बनते, त्या फळांची जी वरची लेअर असते, साल असते, ती कशा प्रकारची आहे, तर याच्यावर खूप सारं डिपेंड आहे. म्हणजे एक मातृवृक्ष तुमच्यासाठी खूप काही असतं. त्याच्यामुळे कलमांची निवड करताना सगळ्यात पहिलं महत्वाचं मुद्दा आहे ते मातृवृक्ष. मातृवृक्ष हे चांगले असले पाहिजे, निरोगी असले पाहिजे, फायटोप्थेरा ग्रस्त नसलेले असायला पाहिजे, मातृवृक्षावर फायटोप्थेरा सारख्या रोगांचा प्रादुर्भाव नसायला पाहिजे, डिंक नसला पाहिजे. मातृवृक्ष हा चांगल्या प्रतीचे, चांगल्या गुणवत्तेची फळं, दर्जेदार फळं देणार असला पाहिजे आणि फळांची क्वालिटी, फळां फळांचं वजन हे चांगलं असलं पाहिजे. अशा मातृवृक्षांपासून बनवलेली रोपं ही कधीही दर्जेदार आणि निरोगी बनतात. त्याच्यामुळे सगळ्यात पहिला मुद्दा हा असतो. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दे आपण लक्षात घेणार आहे, त्याच्यानंतर येते जमिनीची निवड. तर जमिनीची निवड ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस हा मुद्दा खूप महत्वाचा आहे की मोसंबी लागवडीसाठी मोसंबी का संत्रा हे दोन्हींसाठी चालू आहे. मोसंबी लागवडीसाठी जमिनीची निवड अत्यंत महत्वाची. मोसंबी फळबाग लागवडीनंतर बराच काळ उत्पादन मिळत असल्याने त्यासाठी योग्य जमिनीची निवड करावी. कारण मोसंबी हे काही एक आणि दोन वर्षाचं पीक नाही आहे, हे पंचवीस तीस वर्ष चालणारं पीक आहे. त्याच्यामुळे एकदा निवड करताना तुम्हाला कुठल्या जमिनीत लागवड करायची आहे ही खूप काळजीपूर्वक करायचं आहे. त्याचं कारण सांगतो, त्याच्यावर झाडांची जी वाढ आहे, उत्पादन क्षमता आहे आणि आयुष्यमान आहे, झाडं किती वर्ष टिकणार हे सर्व डिपेंड असतं. त्याच्यामुळे जमिनीची निवड ही महत्वाची आहे. आता जमीन कशी असायला पाहिजे, पाण्याचा निचरा होणारी पाहिजे आपल्याला. हे बघा, तिथे पाणी साचलं नाही पाहिजे. जमिनीला चढ उतार असतील, पाणी साचत असेल तर जमिनीची लेवल करणं गरजेचं आहे. पाण्याचा निचरा होणं खूप गरजेचं आहे. आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आहे, कुठल्या जमिनीत लागवड नाही करायची, ती चुनखड. आपली जमीन ही चुनखड विरहित पाहिजे. त्याच्यानंतर तो जमिनीचा सामू आहे, ज्याला आपण पीएच म्हणतो, तो साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान पाहिजे. हा आयडियल पीएच असतो जमिनीचा, जेणेकरून तुम्ही टाकलेली जी खतं आहे ती संपूर्ण लागू होतात.
<clears throat> त्याच्यानंतर जमिनीमध्ये क्षारांचं प्रमाण जे आहे ते एक टक्का असायला पाहिजे. आता हे कसं कळेल, याच्यासाठी तुम्हाला माती परीक्षण करावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टीसाठी बारीक बारीक गोष्टी आहेत, परंतु ह्या खूप महत्वाच्या आहेत. जर तुम्ही जम लागवडी अगोदर जर माती परीक्षण करून घेतला आणि त्याचा जर रिपोर्ट मला टाकला तर मी तुम्हाला सांगू शकतो की ही जमीन तुम्ही कशा प्रकारची आहे, तुम्ही लागवड करू शकता का, लागवडीस योग्य आहे का, हे मी तुम्हाला सांगू शकतो. त्याच्यानंतर चुनखडीचं जे प्रमाण आहे, चुनखड असणाऱ्या शेतीत तर लागवड करूच नका, एकदा चेक करून घ्या किती प्रमाणात चुनखड आहे. चुनखड जर तुमचं आठ ते दहा टक्क्यांच्या आसपास असेल हम्म तर तुम्ही करू शकता, पण त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर मात्र प्रॉब्लेम येतो. दहा टक्क्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम येतो, परंतु तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन जो सेंद्रिय कर्ब आहे तो वाढवून याला कमी करू शकता. चुनखडीला दहा टक्क्यापर्यंत तुम्ही कमी करू शकता, पण दहा टक्क्याच्या वर जर असेल तर मात्र काही विशिष्ट अन्नद्रव्य हे झाडांना उपलब्ध होत नाही, त्याच्यामुळे मोसंबीची संत्र्याची वाढ ही होत नाही आणि परिणामी झाडांना अं, काडीवर येणं, झाडं पिवळं पडणं, झाडं मरणं यांचं प्रमाण वाढायला लागतं. बागेमध्ये झाडांचं संख्या ही कमी व्हायला लागते. अत्यंत हलकी जर जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये अं, लागवड करू नका. झाडांना पाहिजे तेवढं अन्नद्रव्य त्या जमिनीत उपलब्ध होत नाही आणि पाण्याचा निचरा खूप लवकर होतो, त्याच्यामुळे अशा जमिनीमध्ये पाणी पण जास्त लागतं आणि झाडांची वाढ ही खूप स्लो असते. त्याच्यामुळे खूप अत्यंत हलकी जमीन जर असेल, मुरमाड असेल तर शक्यतो टाळावे. त्याच्यानंतर महत्वाचा जो मुद्दा आहे, कलमांची लागवड कधी करावी, म्हणजे लागवड कुठल्या महिन्यात करावी, तर जून महिन्यामध्ये शक्यतो लागवड करूच नाही. जुलै महिन्यामध्ये पंधरा जुलै पासून लागवड सुरू करावी. पंधरा जुलै ते ऑगस्ट हा कालावधी एक आयडियल मानला जातो, ज्याच्यामध्ये रोपांची मर ही कमी होते. त्याचं कारण आहे जून महिन्यामध्ये खूप सारी हीट जमिनीमध्ये असते, पाऊस सुरुवातीला कमी पडतो आणि जमिनीमध्ये असणारी हीट ही मुळांना पोषक नसते, मुळांना हानिकारक असते. त्याच्यामुळे झाडं ही रोपं तिथं सेट होत नाही आणि रोपांची मर होते. त्याच्यामुळे शक्यतो पंधरा जुलैच्या नंतरच लागवडीकडे वळावे. त्याच्यानंतर जो खड्डा आपल्याला रोपांच्या लागवडीसाठी असतो तो एक बाय एक बाय एक फुटांचा पाहिजे, चौरस फूट, एक फूट खोल, एक फूट रुंद आणि एक फूट लांब असा आपला हा खड्डा आपण करायला पाहिजे. लागवड करताना जो कलम जोड आहे, जिथं आपण डोळा बांधतो जमिनीपासून, हम्म तो तो वीस ते पंचवीस सेंटीमीटर जमिनीच्या वर ठेवा. अगदी काही काही शेतकरी चुकून काय करतात की जमिनी लगत तो डोळा येतो त्यांचा, इतके खड्डे खोल घेतात, तसं करू नका. तो डोळा कमीत कमी वीस ते पंचवीस सेंटीमीटर उंच राहायला पाहिजे.
आणि जमिनीमध्ये गाडला जाणार नाही याची काळजी घ्या. त्याच्यानंतर लागवडीपूर्वी जो सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, जी रोपं तुम्ही जमिनीत सेट करणार आहे ते आता दुसऱ्या मातीतली आहे आणि तुमच्या मातीमध्ये सेट करायचे, त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव होण्यास वाव असतो. आता तुम्ही ज्यावेळेस कलम आणता आणि तुमच्या जमिनीमध्ये कलम तुम्हाला लावायचे, रोपं लावायचे, अशा ठिकाणी अशा वेळेस ती रोपं निर्जंतुक करणं गरजेचे आहे. जे रोपांची मुळं असतात ती तुम्हाला कॉपर ऑक्सिक्लोराईड, जे ब्लू कॉपर नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे किंवा ब्लिटॉक्स नावाने सुद्धा उपलब्ध आहे, तर त्याची मुळं ही कॉपर ऑक्सिक्लोराईड याच्यामध्ये बुडून घ्यायची आपल्याला आणि मगच त्याची लागवड करायची, जेणेकरून लागवड केल्यानंतर त्या कलमांच्या मुळांभोवती बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही, कलम सेट व्हायला आपल्याला मदत होते. त्याच्यानंतर कुठल्या जातीची निवड करायला पाहिजे? आता भरपूर जाती आहे, फुले आहे, न्यूशेलर आहे, काटोल आहे, परंतु जर माझ्या पाहण्यात तरी आता सध्या न्यूशेलर ही व्हरायटी बेस्ट आहे, कारण याची टिकवण क्षमता चांगली आहे. जशी काटोलची टिकवण क्षमता नाहीये. लॉंग डिस्टन्सला डिस्टन्सला जर तुम्हाला पाठवायचं ठरलं तर ते टिकत नाही तेवढं. त्याच्यामुळे न्यूशेलर हे वाण उत्पादन क्षमता अधिक आहे. त्याच्यानंतर फळांची जी साल आहे ती घट्ट असते, पातळ आणि चमकदार चोपडी असते, त्याच्यामुळे फळांचा आकर्षकपणा वाढतो. यामुळे बाजारात अधिक भाव मिळतो आणि तोडणीनंतर जास्त काळ टिकतात. हा महत्वाचा मुद्दा आहे. तुमचा माल तोडल्यानंतर दिल्ली मार्केटला, लॉंग डिस्टन्सला, कलकत्ता मार्केटला जर टाकायचं असेल तर फळांची टिकवण क्षमता चांगली पाहिजे आणि अशा वेळेस न्यू शेलर ही व्हरायटी उजवी ठरते. त्याच्यानंतर खुंट कुठला निवडायचा आहे? आता मार्केटमध्ये बरेचसे खुंट आलेले आहेत, जंबेरे आहे, रंगपूर आहे, अलिमो आहे, यापैकी कुठला खुंट निवडायला पाहिजे? तर तुमची जर मध्यम आणि भारीशी जमीन असेल, म्हणजे काळी जमीन असेल किंवा मध्यम हलकी जमीन असेल तर तुम्ही शक्यतो रंगपूर या खुंटाचा वापर करायला पाहिजे आणि जर हलकी जमीन असेल तर त्या ठिकाणी जंबेरी खुंटाचा वापर केला पाहिजे. तरी सुद्धा रंगपूर खुंटावरील जी झाडे आहेत विषाणूजन्य रोगांना लगेच बळी पडत नाही, प्रतिरोधक क्षमता जास्त असते आणि या जातीचे आयुष्यही जास्त असते. रंगपूर खुंट हे जास्त काळ टिकतं. फायटोप्थेरा, कोलोटोट्रिकम सारख्या बुरशींना प्रादुर्भाव बळी पडत नाही, त्याचा प्रादुर्भाव तेवढा होत नाही. डिंक्यासारख्या, गमोसिस सारख्या रोगांचा प्रादुर्भाव याच्यावर कमी प्रमाणात होतो जंबेरीच्या तुलनेत. जंबेरीवर हा प्रादुर्भाव जास्त होतो, जंबेरीवर डिंक्या रोगाचा प्रादुर्भाव हा खूप आहे, त्याच्यामुळे एवढी काळजी आपण घेतली पाहिजे. त्याच्यानंतर रंगपूर लाईम खुंटावर भरलेली मोसंबी कलमे लागवडीसाठी निवडावीत, हा खूप महत्वाचा भाग आहे. योग्य खुंटामुळे कलमांची वाढ, जोमदारपणा, उत्पादन क्षमता, फळांचा आकार, प्रत आणि आयुष्यमान यावर दीर्घकालीन परिणाम होतो. कारण तुमची खुंटाची जर निवड चुकली तर वर असणारी जी व्हरायटी आहे ती खुंटानुसार वाढत असते. तुमच्या खुंटाची प्रतिकार क्षमता जेवढी त्यानुसार त्याची वाढ त्याच्यावर डिपेंड असते. त्याच्यामुळे खुंट निवडताना खूप काळजीपूर्वक आणि तुमच्या जमिनीनुसार निवडायचा असतो. तसेच अशा खुंटांमुळे कलमांना आरोग्यास कारणीभूत असणाऱ्या अनेक बाबींपासून संरक्षण मिळते. आता गमोसिस झालं, डिंक्या झालं, फायटोपथेरा झालं यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव रंगपूर खुंटावर कमी येतो, जमेरी खुंटावर त्याचा बराचसा प्रादुर्भाव आहे आणि त्याच्यामुळे सुधारित खुंटा म्हणून रंगपूरकडे आजच्या दृष्टीनं आजच्या काळात बघितलं जातं. त्याच्यानंतर लागवडीची जी दिशा आहे ती खूप महत्वाची आहे. तुमची लागवडीची दिशा ही उत्तर दक्षिण असलं पाहिजे. तसं तर तुमच्या शेताची जी लांबी आहे त्यानुसार तुम्ही ठरवता, परंतु जर तुमची लांबी जर उत्तर दक्षिण असेल तर शक्यतो उत्तर दक्षिणच लागवड करा, जेणेकरून झाडांना पूर्वेपासून पश्चिमेकडचा जेवढा काही सूर्यप्रकाश असतो तो सर्व मिळतो. म्हणजे दुपारी बारा पर्यंत पूर्वेकडनं सूर्यप्रकाश मिळत असतो आणि बाराच्या नंतर हा पश्चिमेकडचा जो सूर्यप्रकाश असतो तोही मिळत असतो. म्हणजे पूर्ण कव्हरेज त्या रोपांना, त्या झाडांना मिळत असतं. त्याच्यामुळे बागेची जी दिशा आहे ती उत्तर दक्षिण कधी असणं चांगलं, परंतु आता तुमच्या जमिनीच्या लांबीनुसार ते तुम्ही ठरवू शकता. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण थोडक्यात मोसंबी लागवडी संदर्भात जे जे महत्वाच्या बाबी आहेत त्या आपण डिस्कस केल्या. याच्यानंतरही काही शंका असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. चांगल्या मातृवृक्षांची निवड करून आपण काही कलम, काही रोपं तयार केलेली आहेत, ती रोपं जर तुम्हाला हवी असतील तर तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करू शकता. त्याच्यानंतर ज्या लोकांना आपण कलम देतो त्यांना गायडन्स सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट देतो. त्याचं फवारणीचं नियोजन असेल, खताचं नियोजन असेल, झाडांच्या रोपांच्या वाढी संदर्भातलं जे नियोजन असेल तर ते सुद्धा आपण वर्षभर प्रोव्हाइड करतो आणि त्याची कुठलाही चार्ज आपण घेत नाही, कुठलीही फीस आपण घेत नाही. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडनं रोपं घेतलेले आहेत अशा शेतकऱ्यांना आपण फ्री ऑफ कॉस्ट मार्गदर्शन करतो. चला तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही समस्या असतील तर कमेंट बॉक्सद्वारे ते आमच्यापर्यंत कळवत चला. धन्यवाद.